लेकरा, किती त्रास करून घेणार स्वतःला? कोण काय बोललं, कोण काय विचार करतं, हे मनाला लावून घेऊन तू स्वतःला जखडून घेतो आहेस. ऐक रे लेकरा, आज मी तुला एक गोष्ट सांगतो. एक गरीब कर्णबधीर मुलगा खूप मेहनत करून त्याने काही पैसे जमवले. एक दिवस त्याने स्वतःसाठी सुंदर, कोरे, स्वच्छ कपडे घेतले आणि आनंदाने रस्त्यातून चालू लागला. लोक त्याच्याकडे बघत होती. कोणी डोळ्यांनी कौतुक करत होतं, तर कोणी मनात शंकेचं सावट घेत होतं. याच्याकडे पैसे कुठून आले? चोरी केली असणार. पण लेकरा, त्या मुलाला ऐकूच येत नव्हतं. त्यामुळे त्याला लोकांच्या दूषणांचा भारच कळला नाही. तो फक्त स्वतःच्या स्वच्छ विचाराने, स्मितहास्याने पुढे चालत राहिला. यातून तुला काय शिकायचं? तुला ऐकू येतं, ते तुझं भाग्य आहे. पण जेव्हा लोक निंदा नालस्ती करतात, तेव्हा त्यांच्या बोलण्यापुढे थोडा कर्णबधीर हो. कारण लेकरा, त्यांच्या बोलण्याने सूर्य पश्चिमेला उगवणार नाही. जर तू योग्य काम करतोस, प्रामाणिकपणे मार्गक्रमण करतोस, तर कोणी कितीही दूषणं दिली तरी त्याचा विचार करू नकोस. त्यांच्यासाठी बहिरा हो. तू तुझ्या सन्मार्गावर चालत राहा. कोणी काय बोललं, ती का बोलली, तो का बोलला, यात अडकू नकोस. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. स्वभाव बदलत नाही, पण तू मात्र स्वतःतला योग्य बदल कर. आणि लेकरा, सगळ्यात महत्त्वाचं, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. हो, मीच आहे तुझ्या मागे. तुझं रक्षण करणारा, तुझं मार्गदर्शन करणारा. भिवू नकोस लेकरा, श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत.